आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जनतेची कामं जलद गतीनं आणि पारदर्शकपणे करण्यासाठी पालघर जिल्हा प्रशासनाकडून सुशासन सप्ताहांतर्गत विशेष कार्यशाळेचं आयोजन. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वसई विरार महानगरपालिकेनं सुरू केलेल्या मतदान जनजागृती मोहिमेमध्ये शालेय विद्यार्थी सुद्धा झाले सहभागी. पालघर जिल्ह्यात जिल्हा प्रशासन आणि इतर काही संस्थांतर्फे ई मार्केट प्लॅटफॉर्मद्वारे ग्रामीण उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी महिला बचत गट सदस्यांसाठी क्षमता बांधणी कार्यशाळा करण्यात आली आयोजित. रत्नागिरीमधल्या श्री क्षेत्र गणपतीपुळे इथे जिल्हास्तरीय सरस प्रदर्शनामध्ये ग्रामीण भागातल्या स्वयंसहाय्यता समूहातल्या महिलांनी उत्पादित केलेल्या विविध उत्पादनांचे साठपेक्षा अधिक स्टॉल्स. जालना जिल्हा रुग्णालयातर्फे रुग्णांसाठी घर बसल्या मोफत उपचार करता येणारी ई संजीवनी ओपीडी सुविधा होणार कार्यान्वित. चंद्रपूर जिल्ह्यातल्या कोहिनूर मैदानात आयोजित मनपा स्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत सहाशे विद्यार्थ्यांनी घेतला उत्स्फूर्त सहभाग. बीड जिल्ह्यातल्या पालवण गावाच्या शिवारात अभिनेते दिग्दर्शक सयाजी शिंदे यांनी उभारलेल्या देवराईला अचानक आग लागल्यामुळे शेकडो झाडं आगीमध्ये भस्मसात. आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या चंदगड तालुक्यात शासनाच्या शिरोळी सीमा तपासणी नाका पथकाकडून पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे साठ रुपये किमतीचा बनावट मद्यसाठा वाहनासकट करण्यात आला जप्त. नाताळचा सण.